अतिशय महाराष्ट्रामध्ये चर्चेली जाणारी नगरपालिका निवडणूक परळीची महायुतीने विजय संपादन केलेला आहे, काय असं?
महायुती म्हणून आम्ही ज्यावेळेस एकत्रित लढायचं ठरलं त्याच दिवशी विजय आमचा निश्चित झाला आणि खऱ्या अर्थानं महायुती ही महाराष्ट्रात झाली. परळीमध्ये भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शिवसेना आणि रिपाई हे सर्व एकत्रित या ठिकाणी महायुतीमध्ये लढले आणि परळीच्या मायबाप जनतेने ऐतिहासिक कौल दिला आणि पुन्हा एकदा ही नगरपालिका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महायुतीच्या ताब्यात दिली. खरं तर अनेक जण, जसं तुम्ही म्हणताय की परळीवर लक्ष जास्त असतं, परळीवर असतं, सगळ्याच गोष्टीत मधल्या काळात आमच्यावर टीका, परळीवर टीका, परळीची बदनामी, अनेक जण मला म्हणायचं की याचं उत्तर कशातनं द्यायचं, तर लोकशाहीमध्ये याचं उत्तर फक्त निवडणुकीच्या निकालातून द्यायचं असतं आणि ते निवडणुकीच्या निकालातून परळी नगर परिषदेच्या अतिशय चोख उत्तर ज्यांनी ज्यांनी आरोप केले या परळीवर त्यांच्या मुखी चांगली चपराक बसलेली आहे. आम्ही सर्व नगरसेवकांची आता लवकरच बैठक घेऊ आणि परळीचा विकास तर खूप झाला आहे, पण आम्हाला परळीचा अभूतपूर्व विकास करायचा आहे, कारण तेवढा मोठा विजय त्यांनी या ठिकाणी दिलेला आहे.